गेल्या आठ दिवसापूर्वी आळंदीतील केळगाव येथे श्री संत भगवान बाबा मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत युवतीवर बलात्कार झाल्याची बातमी बाहेर आली. त्यानंतर विविध सामाजिक संघटनांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे निवेदनं दिली. या संपूर्ण प्रकरणात पुढं काय झालं हे आपण जाणून घेणार आहोत संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडनं. काय सांगाल, आळंदीत शिक्षण वारकरी शिक्षण संस्थेत बलात्कार झाल्याची घटना घडलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही आळंदी पोलीस स्टेशन इथे निवेदन देऊन पाठपुरावा करत आहात, काय सांगाल या घटनाबद्दल?
नक्कीच त्या आळंदी पोलीस स्टेशनच्या सिनियर पी यांना ते सुट्टीवर आहेत पंधरा दिवसाच्या, परंतु तिथे आमच्या अखंड मराठा समाजाच्या वतीने तिथे निवेदन देण्यात आलं आहे आणि पोलिसांमार्फत आम्हाला असं सांगण्यात आलं आहे की एक पाच दिवसांची त्यांनी वेळ मागितली आहे. पाच दिवसात योग्य तो आम्ही तपास तिथला स्थानिक लेवलवर करू आणि नक्की त्या संस्थेत काय प्रकार याआधी घडलेत आणि आत्ता काय नक्की प्रकार घडला आहे हे सगळं आपल्याला ते एक पाच दिवसानंतर सांगणार आहेत. जर पाच दिवसात आपल्याला पोलिसांकडनं कुठलीही जर ही खबरदारी म्हणून जर ही ह्याची माहिती मिळाली नाही तर सहाव्या दिवशी आम्ही आळंदी येथे त्या जी संस्था तिथं चालती त्या तिथे आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. कारण आम्हाला माहिती मिळाल्यानुसार त्या ठिकाणी खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. काही पुरावेही आता आपल्या हाती लागलेले आहेत, काही तिथले स्थानिक लेवलची लोकही सांगतायत. त्याच्या आधी ती संस्था ज्या ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी त्यांचे जे घरमालक असतील किंवा जागा मालक असतील त्यांच्याकडनंही भरपूर या गोष्टीची आम्हाला काही माहिती मिळाल्यात आणि अत्यंत चुकीच्या गोष्टी आळंदी येथे या घडलेल्या आहेत. एकतर आळंदी आपण एक संतांची भूमी आहे आणि त्या संतांच्या भूमीत जर असे काही जण जाऊन असे अनुचित प्रकार करत असेल तर कदापि वारकरी संप्रदाय असो किंवा मराठा समाज असो किंवा कोणताही समाज असो या असल्या लोकांना कुठेही थारा देणार नाही. आणि आमची आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की यामध्ये हा प्रकार खूप भयानक घडलेला आहे आणि याच्यात जे जे आरोपी असतील त्यांना योग्यरित्या त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर मोठी कडक कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
नक्कीच ह्या गुन्ह्यात एका महिलेचा पण सहभाग असल्याची बोललं जात आहे, तिची काय भूमिका होती नक्की?
नक्कीच यात तिथं ती स्वतः संस्थाचालक महिला आहे, तिची त्यात इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ही जी मुलगी आहे ती एकोणीस वर्षाची आहे. तिला शेगाव जे आहे आपलं बीड जिल्ह्याचं, त्या शेगाववरनं तिला तिकडनं इकडं भुरळ घालून आणण्यात आलं, तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि नंतर काही दिवसांनंतर हा प्रकार सगळा मीडियाच्या माध्यमातून असो किंवा आमचे तिथले स्थानिक पत्रकार आहेत, स्थानिक मित्र आहेत अरुण कुरे यांच्यामार्फतही आम्हाला ही माहिती मिळाली आणि त्यातनं हा सगळा प्रकार उघडकीस आला.
काय मागणी करताय?
आमची मागणी हीच आहे की त्यात अजूनही सर्व आरोपी फरार आहेत. ही सगळी याचा गुन्हा जो दाखल झाला तो शेगाव पोलीस स्टेशनला झालेला आहे. तर लवकरात लवकर ह्याच्यात जे जे कोण कोण आरोपी आहेत त्या आरोपी अटक व्हावेत आणि माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण स्वतः या गोष्टीत लक्ष घालावं आणि यात जे जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी.